परिस्थिती किती आहे डॅमची हे तुम्हाला समोर दिसते आता. तर जवळ पंच्याऐंशी टक्के डॅम भरलेला आहे. समोर पाबरगड तिकडे पूर्ण वार पाऊस चालू पूर्ण दिसतंय तुम्हाला बघा आता. पाणी पडताना बघा लेवल कशी दिसते लगेच. सध्या असा नजारा दिसतोय पूर्ण. डाव्या साईडला तिथे बोटिंगची जागा आहे बघा, बोटिंग वरती काढून ठेवलेलं आहे. पावसाळ्यात बोटिंग बंद असते पूर्ण. पंधरा ऑगस्ट नंतर जशी पाण्याची लेवल कमी शांत होत जाईल, पाऊस कमी होत जाईल, तशी तशी बोटिंग पाण्यामध्ये उतरवले जातील. मग तेव्हापासून बोटिंग सुरू होतील पूर्ण. असा डॅम पूर्ण भरले होते असा नजारा दिसतो. पावसाचं लेवल, पाऊस कमी झाल्यामुळे ना जरा डॅमची भरती जरा थांबली जरा, पण तरी पाऊस घाटघर उडदाना पात्रा रतनवाडी साईडला पाऊस भरपूर चालू आहे, त्यामुळे लगेच दिसतं, लगेच पूर्ण दिसतं इकडं नजारा. मी bhandardara लेक साईडच्या बाजूला इकडे, इकडनं पागोटे वगैरे बसण्यासाठी जागा, पूर्ण हिरवा रान झालेलं आहे पूर्ण, हे तुम्हाला दिसत असेल बघा आता. इकडे समोर धुक्यामध्ये रतनगड तिकडे पूर्ण झाकलं गेलं, दाट धुकं आहे पूर्ण. जास्त करून रतनवाडी घाटघर समोर साईडला आहे तिकडे, तुम्हाला धुक्यामध्ये काही दिसणार ना तिकडे. आणि वॉटरफॉल नाणी नेकलेस वॉटरफॉल सर्व या साईडला इकडे. मुदखेल फाट्यापासून तुम्हाला वरती गेले की सरळ तिकडनं त्या साईडनी कोकणकडा इकडे घाटघरला समोर, आणि कळसुबाई इकडे वरती समोर, ती पण धोक्यात नाही, इथनं दिसत नाहीये, थोडीफार दिसते कधीतरी. नंतर इकडनं पाण्याची लेवल इथपर्यंत, हा खडक दिसते तुम्हाला खाली पूर्ण, त्या खडकाच्या लेवल पर्यंत तुम्हाला दिसेल लगेच पूर्ण, हे टोकापर्यंत लेवल असती. डॅम पूर्ण भरल्यानंतर मुलं इथने झाडं करवंदीची जाळी आहे, तिथून जंप मारतात पूर्ण. पाऊस सुरू झालाय बघा तिकडे, आता पाऊस पडतोय. बाबरगड थोडा थोडा दिसतोय आता बघा, जोराचा पाऊस आलेला आहे आता पूर्ण दिसतोय, पूर्ण थेंब थेंब पडतायला सुरुवात झाली आहे. हा शेवटचा पूल जेव्हा बुजला जाईल ना पूर्ण, हा दिसतोय समोर इथे, हा तो पूर्ण पाण्याची लेवल मग त्याच्यानुसार समजते की डॅम भरला प्रॉपर. नव्वद पंच्याण्णव टक्के झाला की पाणी डॅम सोडून देतात पूर्ण, कारण का पाणी मेंटेन ठेवायचं असतं डॅमला. आणि समोर इथं भिंत दिसते तुम्हाला बघा, ही समोर झाडाची इथे भिंत आहे पूर्ण. ही बोटिंग वगैरे इकडे करायला मस्त जागा आहे, मस्त नजारा दिसतोय इथं पूर्ण. पाणी पडताना लगेच दिसतं बघा समोर पाण्यात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना पण अपडेट द्या. bhandardara डॅम मध्ये पाऊस कसा चाललाय आणि डॅमची लेवल पण भरत आलेली आहे पूर्ण आता. तर इथेच थांबूया आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.